सोलापुरामधील ए टी एममध्ये सेंटरमध्ये अडकलेल्या ए टी एम कार्डचा गैरवापर करून दोघा अनोळखी इसमांनी संबंधित खातेदाराच्या अकाउंटमधून तब्बल शहात्तर हजार रुपयांहून अधिक रक्कम काढून फसवणूक केली. ही घटना महावीर चौकातील I C I C I बँकेच्या ए टी एममध्ये घडली. या प्रकरणी कुमार रामचंद्र देवसानी, वय वर्ष एकोणपन्नास, राहणार दत्तनगर solapur यांनी शुक्रवारी सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली. या फिर्यादीनुसार दोघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा नोंदवला गेला आहे. फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादी दत्तनगर मंदिर शेजारी राहणारे कुमार रामचंद्र देवसानी, वय वर्ष एकोणपन्नास व त्यांचा भाऊ महेश देवसानी हे तेरा फेब्रुवारी रोजी रात्री सव्वा अकराच्या दरम्यान ए टी एम कार्ड घेऊन होटगी रस्त्यावरील महावीर चौकात आले असता I C I C I A T M सेंटरमध्ये ते गेले होते. मशीनमध्ये कार्ड टाकून व्यवहार करत असताना त्यांचा व त्यांचे भाऊ महेश देवसानी यांनी I C I C आयचे ए टी एम कार्डमध्येच अडकले. यासाठी संबंधितांनी बँकेकडे या संदर्भात माहिती देण्यास दिली. दरम्यान दोघा अनोळखी इस्मानी याचा फायदा उठवत फिर्यादीच्या बँक खाते क्रमांक झिरो एक नव्याण्णव झिरो पाच झिरो एक डबल झिरो पस्तीस या खात्यावरून अठरा हजार आठशे व भावाचे खाते क्रमांक झिरो एक चारशे नऊ या खात्यामधून छप्पन हजार सहाशे रुपये असे एकूण शहात्तर हजार चारशे रुपये अनोळखी चोरट्यांनी चोरून आर्थिक फसवणूक केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. त्या दोघा इस्मांविरोधात गुन्हा नोंदवला गेला असून अधिक तपास पोलीस करत आहेत.